Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साडेतीन पी- पीठापैकी एक अ, शक्तिपीठ म्हणजे वणीची सप्तशृंगी माता या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि बाळकृष्ण हॉटेल आणि या ठिकाणी अ, अ, हॉटेलचे मालक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात, कारण अ, भेळ भत्ता अप्रतिम मिळतो. आत्ताच आम्ही भेळ भत्ता खाल्लेला. कधी तुम्ही अ, वणीला आला तर नक्कीच बाळकृष्ण हॉटेलला तुम्ही भेट द्या. अ, हॉटेलचे मालक, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार सर, काय नाव आपलं?
बाळासाहेब गायकवाड.
अ, बाळासाहेब गायकवाड यांच्याशी आपण चर्चा करतोय. फार सुंदर हॉटेल आहे सर. अ, ही किती दिवसाची तुमची परंपरा आहे?
ही आमच्या वडिलांपासून एकोणीसशे छप्पन साली स्थापना केलेली आहे वडिलांनी गोपालकृष्ण या नावाने.
हा.
तर आम्ही भेळभत्तापासून स्थापन केलेलं आहे. आता काळानुसार सर्व मी स्वतः बदल केलेला आहे वडील वारल्यानंतर.
हा.
तर अं, आणि त्याला भरपूर रिस्पॉन्स आहे आमच्या या पंचक्रोशीमध्ये. गोपालकृष्ण म्हटलं तर आमच्या पूर्ण पंचक्रोशीमध्ये आमचं नाव समजतं. दादा का भेळभत्ता खावा तर गोपालकृष्णच खावा.
वा, छान. बघा, म्हणजे गोपाळकृष्ण हे तुमचे अ, वडील का?
वडील नाही, देवाचं नाव आहे ते गोपाल.
गोपाळकृष्ण, वा छान. बघा, म्हणजे गोपाळकृष्ण नावाने त्यांनी बेळबत्ता सुरू केलेला त्यांच्या वडिलांनी, परंतु काळानुसार आपण बदल केला पाहिजेत. पूर्वी त्यांचा बेळबत्ता होता, पण आज तुम्ही त्यांचं हॉटेल बघता, अप्रतिम स्वच्छता, इथं असणारे त्यांचे वेटर, काम आणि कसे एकदम स्वच्छता, आल्यानंतर प्रसन्न वाटतंय. अ, तुम्ही कधी वणीला आला तर नक्कीच गोपाळ कृ अ, या गो- गोपाळकृष्ण या हॉटेलला व्हिजिट द्या. नक्कीच तुम्हाला इथली भेळ अप्रतिम खायला आवडेल. मी अजिंक्य महाराष्ट्र न्यूज कॅमेरामॅन राजेंद्र गायकवाड सह मी अंकुश सवालाख थेट वणीवरून. धन्यवाद.